नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले सर्व रसिकांचे ओवीराज चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. मी आपणासमोर माझ्या मात या कथेचे वाचन करणार आहे. ही कथा पूर्ण काल्पनिक असून यातील घटना, स्थळे, व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो योगायोग मानावा. चला तर आता कथेचे वाचन सुरू करूया. उद्यम इंजिनिअरिंग या माझ्या कंपनीचे बऱ्याच ठिकाणी वार्षिक देखभालीचे करार होते, कारण हीटिंग सिस्टीम हा आमचा मोनोपॉली बिझनेस होता. या सर्व करारांचे दरवर्षी नूतनीकरण करणे कायद्याने आवश्यक होते. कच्च्या मालांची भाववाढ, वेतनवाढ, नफा वगैरे बाबी गृहीत धरून दरवर्षी साधारणपणे आठ ते दहा टक्के अशी या कराराची किंमत वाढत असे. सुरक्षेचा मुद्दा असल्याने कुरकुरत का होईना कराराचे नूतनीकरण होत असे. त्या दिवशी काही पेपर्सवर सह्या घेण्याकरता म्हणून मी नवीनभाईंच्या म्हणजे आमच्या कंपनीच्या मालकाच्या सह्या घेण्यासाठी मी त्यांच्या केबिनमध्ये गेलो होतो. आमच्या कॉन्ट्रॅक्ट सेलचे प्रमुख तपन दास तेथे आधीच त्यांच्याशी बोलत होते, म्हणून मी परत जाण्यासाठी वळलो तर नवीनभाईंनी हाक मारून बोलावले आणि बसण्यास सांगितले. दासबाबू जरा चिंतेत दिसले. ते नवीनभाईंना म्हणाले, तर हे असं आहे बघ, उद्यापासून मी महिनाभर रजेवर जाणार, पण हे अजून काही इंडियन पॉलिमर्सचं कॉन्ट्रॅक्ट क्लिअर होत नाही बघ, मला त्याचीच काळजी आहे. बाकी सर्व कॉन्ट्रॅक्ट क्लिअर झाले आहेत. दास हे कंपनीचे फार जुने आणि विश्वासू अधिकारी होते. नवीनभाई पण त्यांना फार मान देत असत. त्यामुळे ते शांतपणे दासबाबूंना म्हणाले, तुम्ही कसलीही काळजी न करता रजेवर जा. सर्वात महत्त्वाचे मुलीचे लग्न आहे. कॉन्ट्रॅक्टचं काय, हा दिनेश करेल क्लिअर. नाही नवीन, नुसत्या सह्या आणायच्या असत्या तर प्रश्न नव्हता, पण तेथील काळेसाहेब दहा पर्सेंट कमी करा म्हणून अडवत आहे, जे आपण अजिबात करू शकत नाही. मी स्वतः दोन वेळा गेलो पण ते भेटले नाहीत. जुना माणूस आहे, दिनेशला दाद देईल असं मला तरी वाटत नाही.
काका, तुम्ही उद्या उगाच काळजी करता. तुम्ही सर्व प्रकरण दिनेशला समजून सांगा, आवश्यक पेपर्स द्या आणि निवांत रजेवर जा. आणि माझ्याकडे बघत नवीनभाई म्हणाले, दिनेश, सगळी केस समजून घे आणि ताबडतोब इंडियन पॉलिमर्सला जा. सह्या घेतल्याशिवाय परत येऊ नको. नाही मिळाला तर तिकडूनच राजीनामा पाठव. झालं, मग काय बोलणंच खुंटलं असं म्हणत आम्ही दोघेही बाहेर आलो. बाहेर येताच दासबाबू मला म्हणाले, त्याचे बोलणे काही मनावर घेऊ नको, त्याच्या समाधानाकरता तरी इंडियन पॉलिमर्सला जाऊन ये. ठीक आहे असं म्हणत मी त्यांच्याकडून सर्व डिटेल्स समजावून घेतले आणि एक फाईल त्यांच्याकडून घेतली. ते म्हणाले, या फाईलमध्ये सगळं आहे, अजून काही लागलं तर मला फोन कर. सर, तुम्ही गडबडीत असणार, माझा फोन मिस झाला तर उगाच काळजी करणार, त्याच्यापेक्षा काही प्रॉब्लेम नसला तर मी फोनच करणार नाही, म्हणजे no news is good news असं समजा. ते थोडे विचारात पडले आणि नंतर म्हणाले, ठीक आहे, तसाही काय फरक पडणार आहे, होऊ दे, तू म्हणतो तसं. नंतर मात्र अजिबात वेळ न घालवता मी घरी जाऊन बॅग भरली आणि सरळ संभाजीनगरला प्रयाण केलं. सकाळी लवकर निघाल्याने मी तेथे अकरा वाजताच पोचलो. बरं होईल तीनपर्यंत काम आटपलं तर मग आजच परतता येईल असं मनाशी म्हणत मी इंडियन पॉलिमर्स कंपनीत पोचलो. तसा मी तेथे आधी दोन तीन वेळा आलो होतो, म्हणून मेन ऑफिस, फॅक्टरी सर्व परिचित होतं. ऑफिसमध्ये जाताच मला समोरच गोरेसाहेब दिसले. त्यांची आणि माझी आधीची ओळख होतीच. मला बघून ते खुश झाले एकदम. अरे वा, आज आमचे नशीब उजळले म्हणावं की काय, साक्षात दिनेशने आम्हाला दर्शन दिले. करा चेष्टा गरिबाची, काय लाईनवर काम निघाले आहे का काय? मी प्लॅन्टवर काम करणार आहे त्यांना माहिती होतं. नाही हो, एकदम वेगळे काम आहे, ॲन्युअल मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करायचे आहे. का दासबाबू कुठे गेले? अहो त्यांच्या मुलीचं लग्न आहे ना, म्हणून ते रजेवर गेलेत. हो हो हो, मी विसरलोच होतो असे म्हणून आम्ही दोघेही आत गेलो आणि त्यांच्या केबिनमध्ये बसलो. त्यांनी लगेच फोनवरून चहा सांगितला आणि कॉन्ट्रॅक्टची फाईल बाहेर काढली. मी चेक केला आहे, फक्त काळेसाहेबांची सही बाकी आहे, ते म्हणाले. सर जरा लवकर झालं तर बरं होईल, तीनच दिवसांनी कॉन्ट्रॅक्ट संपेल. अरे एवढी काय काळजी करतो, चल आता सही घेऊ, असे म्हणत ते फाईल घेऊन उठले आणि आम्ही दोघेही काळेसाहेबांच्या केबिनमध्ये गेलो. काळेसाहेब केबिनमध्येच होते. साधारण पंचावन्नच्या आसपास असावेत. फार खालून जी माणसे कष्ट करत उच्चपदी पोचतात त्यांच्या चर्या जरा उग्र दिसतात तशी त्यांची चर्या होती. त्यांच्या चेहऱ्यावर नो नॉनसेन्स here असा भाव होता. गोरेंनी माझी ओळख करून दिली, कॉन्ट्रॅक्टची माहिती सांगितली आणि फाईल समोर ठेवली. तिच्याकडे अजिबात लक्ष न देता त्यांनी मला विचारलं, दासबाबू का नाही आले? त्यांच्या मुलीचं लग्न आहे म्हणून ते रजेवर आहेत. तेवढ्यात गोरेंचा मोबाईल वाजला. गोरे ताबडतोब मोबाईल कानाला लावत बाहेर पडले. एवढा वेळ मी उभाच होतो. त्याकडे साफ दुर्लक्ष करत काळेसाहेब म्हणाले, म्हणून त्यांनी एवढ्या महत्त्वाच्या कामाकरता एका ज्युनियरला पाठवलं. This is the way you treat your customers. तसं नाही सर, ते दोन वेळा आले होते पण तुमची भेट झाली नाही. हो हो, मला कल्पना नव्हती ते येणार आहेत, अन्यथा मी माझी सर्व कामे पुढे ढकलली असती, ते उपराधानी म्हणाले. आता काहीही बोललं तरी हा माणूस वाकड्यातच जाणार हे माझ्या लक्षात आलं म्हणून मी गप्प बसलो. या कॉन्ट्रॅक्टची तरी तुला काय माहिती आहे रे? सर्व, मी प्रत्यक्ष काम पण केलं आहे. झालं, ठिणगी पडायला एवढंच वाक्य पुरेसं होतं. तुम्ही काम करता तर मग आम्ही इथे काय पिकनिकला येतो का? तुम्ही समोर जे ठेवाल त्यावर सह्या करायला मी काय सयाजीराव आहे का? जा आत्ताच्या आत्ता त्या गोरेला पकडा आणि दहा टक्के किंमत कमी करूनच मग सही करता आणा, असे म्हणून ते ताडकन उठले आणि निघून गेले. त्यांच्या आवाजाने बाहेर असलेली सेक्रेटरी काय झाले हे बघण्यासाठी आत डोकावली. तिने नजरेनेच काय झाले असे विचारले. तिच्याकडे बघताच मी झालेला अपमान विसरलो इतकी ती सुंदर होती. त्यांचं मानसिक संतुलन बिघडलं आहे. हे नेहमी असंच वागतात का? काहीतरीच काय, मी पहिल्यांदाच त्यांचा एवढा आवाज ऐकला. तिचा आवाज पण छान होता. अरे वा, होतील बरे, चांगल्या डॉक्टरला दाखवा. मी फाईल घेत म्हणालो, बाय the way, मी दिनेश अवस्थी, उद्यम इंजिनिअरिंग. मी याआधी तुला कधी बघितलं नाही इथं. अर्थात मी या ऑफिसला पण फारसा आलो नाही म्हणा. मी स्वरा. पूर्ण नाव स्वरांजली दलपतराव महाबळेश्वरकर. ती शांतपणे उत्तरली. असल्या प्रश्नांची तिला सवय असावी. पत्ता नाही विचारला, फक्त नाव विचारलं. पत्ता नाही सांगितला, फक्त नावच सांगितलं. ती पण त्या टोनिंगमध्ये म्हणाली. फाईल घेऊन मी परत गोरेसाहेबांकडे गेलो तर ते केबिनमध्ये नव्हते. दहा पंधरा मिनिटांनी ते आले. मी जेव्हा सर्व वृत्तांत त्यांना सांगितला तेव्हा माझ्यापेक्षा त्यांनाच जास्त वाईट वाटलं. अरे अरे, उगीच माझ्यामुळे तुला बोलणी खावी लागली रे, ते हळहळत म्हणाले. जाऊ द्या सर, बोलणी काय मला नवीन नाहीत. आता पुढे काय करायचे ते सांगा. आता काय, सत्तेपुढे शहाणपण चालत नाही बाबा. त्यांनी एकदा डोक्यात एखादी गोष्ट घेतली की ते काय कोणाचं ऐकत नाही.
तेव्हा तूच काय आता परत एकदा कॉन्ट्रॅक्ट चेक कर आणि आठ दहा टक्के कमी कर, नाहीतर माझी नोकरी गेलीच समज, ते कळवळून म्हणाले. काहीतरीच काय बोलता सर, इतक्या लहानशा गोष्टीवरून नोकरी कशी जाईल, ती तुमच्यासारख्या माणसाची गेली तर माझी जाईल हो. अरे तू तरुण आहेस, तुला काही जबाबदाऱ्या नाहीत, पण माझी मुलं अजून शिकत आहेत आणि या वयात मला कोण नोकरी देणार? सर तुम्ही काही काळजी करू नका, मी बघतो काय करायचं, असं म्हणून मी कॉन्ट्रॅक्ट परत चेक करायला घेतलं. इथेच बसून काम कर, मी जरा शॉपमध्ये जाऊन येतो, मला उशीर झाला तर सराबरोबर जेवायला जा, पण बाबा काम झाल्याशिवाय आज जाऊ नको हं, असं म्हणत त्यांनी स्वराला सांगितलं. आणि जवळपास तासभर काम केल्यावर माझ्या लक्षात आलं की यात कमी करण्यासारखे काहीही नाही. अगदी काटेकोरपणे दासबाबूंनी कॉन्ट्रॅक्ट तयार केलं होतं. दहा पर्सेंट कमी करणे म्हणजे नुकसान सोसत काम करणे एवढंच झालं असतं. तेवढ्यात स्वरा आलीच. चल दिनेश जेवायला जाऊ. अजून दहा मिनटं. गोऱ्यांनी आजच्या आज काम संपलं पाहिजे असं सांगितलं आहे, नाहीतर त्यांची नोकरी जाईल असे म्हणत होते. त्यांना काय गरज आहे नोकरीची? स्वरा अगदी सहज म्हणाली. म्हणजे? म्हणजे काय म्हणजे वाघाचे पंजे? ती म्हणाली, ते घरचे चांगले आहेत इतके की सहज तुला, मला आणि काळेसाहेबांना घरकामाला ठेवू शकतील. फक्त स्वाभिमानी असल्याने नोकरी करतात इतकंच. मी गोऱ्यांकडे पाणी भरत आहे, स्वरा स्वयंपाक करत आहे आणि काळेसाहेब झाडू पोछा करत आहे असं चित्र माझ्या डोळ्यासमोर तरळलं आणि मला नकळत हसायला आलं. अरे हसतो काय, मी खरंच सांगत आहे, ते खूपच साधे आणि निगर्वी आहेत म्हणून कळून येत नाही. मी पटकन फाईल बंद केली आणि म्हणालो, चल जेवून येऊ. स्वरा म्हणाली की जवळच एक डायनिंग हॉल सुरू झाला आहे, तो ट्राय करूया. चला. रस्त्यात मी सारखा हाच विचार करत होतो की गोरे माझ्याशी का खोटं बोलले असावेत. तेवढ्यात मला राकेशचा फोन आला. मी इतक्या विचारात गळलो होतो की मला रिंग वाजत आहे हे स्वराने लक्षात आणून दिलं. अरे फोन घे, तुझी कोणी मैत्रीण असेल. राकेशचा पलीकडून आवाज ऐकताच मला हायसं वाटलं. मनात म्हणालो, इतका हुकमाचा एक्का आपल्याजवळ असता आपण उगीच का डोक्याला ताप करून घेतोय. तेवढ्यात हॉल आल्याने मी स्वराला आत जाण्याची खूण केली आणि राकेशशी बोलू लागलो. अरे तू कुठे आहेस आणि काय करतोय? राकेशने पलीकडून विचारले. त्याला मी थोडक्यात सगळं सांगितलं आणि विचारलं की हे काय चालू आहे, तुला काय अंदाज आहे का बाबा, येतो का? त्यावर तो शांतपणे म्हणाला, काळे आणि गोरे यांच्याबद्दल स्वरा सांगतोय ते खरं असेल तर हे दोघे मिळून कॉन्ट्रॅक्टची किंमत कमी करण्यासाठी हा खेळ खेळत आहे.
हा एक मॅनेजमेंटचा प्रयोग आहे. यामध्ये एकजण रागावतो तर दुसरा गोंजारतो आणि दोघंही एकदम कधीच भेटत नाही. शेवटी आपण कंटाळून किंवा दया येऊन ते म्हणतील तसं करतो. हे मी वाचलं होतं, पण प्रत्यक्ष प्रयोग पहिल्यांदाच बघतोय. ती मरू दे, आता काय करायचे ते सांग. नंतर पाच मिनटे त्यांनी आता काय करायचे सविस्तर सांगितले. त्यामुळे माझ्यात एक नवीनच आत्मविश्वास आला. इतका की मी आज स्वरासमोर जाऊन बसलो तेव्हा तिला पण माझ्यातला बदल जाणवला. मैत्रिणीने टॉनिक दिलेले दिसते, कारण चेहरा फुललेला दिसतो, ती म्हणाली. इतक्या कमी वेळात आमची वेलून चांगलीच जुळली होती. खूप जुनी ओळख असल्यासारखी आम्ही चेष्टा मस्करी करू लागलो होतो. मैत्रीण नाही, मित्र. त्याचे नाव राकेश आहे. फास्ट फ्रेंड दिसतो. नुसता फ्रेंड नाही, फिलॉसॉफर अँड गाईड पण आहे. हो का? मग एवढा काय मंत्र दिला त्यांनी? नुसता मंत्र नाही, दिव्यदृष्टी पण दिली. अच्छा, मग सांग आता काय काय होणार आहे ते. आता आपण जेवणार आहोत आणि जेवताना कामाची चर्चा नको. मग जेवताना आम्ही एकमेकांची घरची माहिती शेअर केली. स्वरा कंपनीच्या कॉलनीत तिच्या बाबांबरोबर राहत होती. तिचे बाबा सरकारी नोकरीतून नुकतेच निवृत्त झाले होते. नातेवाईक फारसे नव्हते आणि जे काही होते ते गावाकडेच होते. स्वरा एकुलती एक होती, त्यामुळे ती कामावर गेल्यावर त्यांना दिवस खायला उठत असे. त्याच्या उलट माझं एकाच गावात राहणाऱ्या सर्व नातेवाईकांबद्दल ऐकून तिला गंमत वाटली. अशाच हलक्या फुलक्या वातावरणात जेवण झालं. जेवण खरंच छान होतं. मी स्वराला म्हणालो, जर या वाघ सिंहांना भेटायचं नसतं ना तर अजूनही जेवतच बसलो असतो. त्यावर ती हसून म्हणाली, बघूया आता घोडा मैदान जवळच आहे. मी गमतीने तिला एवढंच म्हणालो, तू डबल रोल असलेले हिंदी सिनेमे बघितले आहे का? त्याचा इथे काय संबंध? त्या सर्व सिनेमात मध्यंतरानंतर एक बदल समान असायचा. जे पात्र आधी मार खात असायचे ते मध्यंतरानंतर मार द्यायला सुरुवात करायचे. आणि आता इथे तेच होणार आहे. मिस्टर दिनेश, हा हिंदी सिनेमा नाही. जेवढे बोलत आहे त्याच्या निम्म्याने तरी करून दाखव. मॅडम, मी अजून काहीच बोललो नाही आणि जे मी बोलत नाही ते मी नक्कीच करतो, असे बोलत आणि ऑफिसमध्ये प्रवेश केला. काळे केबिनमध्ये कोणाशी तरी बोलत होते आणि गोरे गायब होते. आता मला बघून काळे त्या माणसावर ओरडतील बघ, मी स्वराला म्हणालो. आणि खरंच पाच मिनिटांनी काळेंचा ओरडण्याचा आवाज ऐकू आला. Thanks to Rakesh. विस्मयाने माझ्याकडे बघणाऱ्या स्वराला मी म्हणालो, आता जेव्हा ते बोलावतील तेव्हाच मला सांग. आणि मी तिच्यासमोरच्या सोफ्यावर आरामात पाय पसरून बसलो.
तो माणूस निघून गेला. नंतर दहा मिनिटे अशीच गेली. मी हलत नाही असे बघून काळेंनी स्वराला हाक मारली आणि मला बोलावलं. मी केबिनच्या दारापर्यंतच गेलो आणि तिथूनच विचारलं, सर तुम्ही मला बोलावलं का? ते जागेवरूनच म्हणाले, तुला वेगळं बोलावं लागतं का? माझ्या कॉन्ट्रॅक्टची काळजी तुला नाही का? मी फाईल घेऊन सरळ त्यांच्यासमोर जाऊन बसलो आणि म्हणालो, काळजी तर आहेच सर, पण तुम्ही म्हणाला होता की गोळे गोरेसाहेबांना बरोबर घेऊन ये आणि त्यांचा तर काही फोन लागत नाही, म्हणून मी बाहेर बसलो होतो. बरं बरं, सगळेच बॅरिस्टर आहेत, स्वरा गोरेंना बोलव. दिनेश, तोपर्यंत काय चेंजेस केले ते मला दाखव. Sorry sir, मी सर्व प्रकारे चेक केले पण कुठेही कमी करता आले नाही, त्यामुळे हे कॉन्ट्रॅक्ट आपल्याला रद्द करावे लागणार आहे, मी शांतपणे म्हणालो. काळे संतापाने म्हणाले, तू काय बोलतोय ते तुला कळते का? कस्टमरला न सांगता तू असे एकतर्फी कॉन्ट्रॅक्ट कसं काय रद्द करू शकतो? तुला अधिकार कोणी दिला? राकेशच्या टिप्स आठ आठवत अतिशय नम्रतेने पण ठामपणे मी म्हणालो, एक महिना आधीपासून माझ्या कंपनीने कॉन्ट्रॅक्ट रिन्युअलसाठी कागदपत्रे सादर केली आहेत, तेव्हा हा निर्णय एकतर्फी नक्कीच नाही. नुकसान सोसत कोणीही बिझनेस करू शकत नाही. मला कंपनीने अधिकार दिलेत म्हणून मी त्यांचा वापर करत आहे. यावर काय बोलावे त्यांना सुचलंच नाही, कारण अशी परिस्थिती निर्माण होईल हे त्यांनी गृहीत धरलं नव्हतं. तरी ते रेटून म्हणाले, याचे काय परिणाम होतील तुला कल्पना आहे का? फार तर मला बळीचा बकरा करण्यात येईल आणि माझी नोकरी जाईल. महिनाभर सिस्टीम झटके खाईल. तुम्ही नशिबवान असलात तर दुर्घटना होणार नाही. नंतर उच्च पातळीवर बोलणी होतील आणि कॉन्ट्रॅक्ट परत रिन्यू होईल. एवढं सर्व माहिती आहे तर आताच किंमत का कमी करत नाही? जरा आवाज मऊ झाला होता. मी आधीच सांगितलं आहे, नुकसान सोसत कोणी धंदा करत नाही. बरं ते जाऊ द्या, हे लेटर घ्या. आता हे काय अजून? त्यांनी लेटर घेत विचारलं. Contract termination letter. याची एक कॉपी मी फॅक्टरी इन्स्पेक्टरला देण्याकरता आता जात आहे. म्हणजे तीन दिवसानंतर सिस्टीमची पूर्ण जबाबदारी आमच्या कंपनीकडे कायदेशीररित्या नसणार. तेवढ्यात गोरे आले. त्यांना बघताच मी उठलो आणि त्यांना म्हणालो, मी सरांना सर्व सांगितलं आहे, आता मी शॉपमध्ये जाऊन आमच्या लोकांना पण कल्पना देणार आहे, असे म्हणून मी सरळ बाहेर पडलो. बाहेर येताच मी स्वराला म्हणालो, तुला म्हणून सांगतो आहे, आता हे वाघसिंह मला शोधतील तर शोधू दे, अर्ध्या तासाने मी स्वतःच येईन. स्वरा काळजीने म्हणाले, जरा जपून हा, रिबॉन्ड झालं तर महाग पडेल. काही होत नाही, don't fear when I am here.
अर्धा तास मी शॉपमध्ये जाऊन आमच्या लोकांशी कामाची चर्चा केली. विशेष म्हणजे काळेसाहेबांनी पुढच्या तीन दिवसात कामासंदर्भात त्यांना काही सुधारणा सुचवल्या होत्या, त्या खरंच अतिशय सुरेख होत्या. त्यासाठी लागणारे साहित्य मी पुण्याला फोन करून ताबडतोब मागवले. दरम्यान मला दोन तीन कॉल आले, पण मी त्याच्याकडे साफ दुर्लक्ष केलं. अर्ध्या तासाने मी सावकाश परत ऑफिसला गेलो आणि स्वराला म्हणालो, मी आल्याचं काळ्यांना सांग, तेच तुलाच शोधत आहे म्हणूनच त्यांना सांग. तिने सांगताच त्यांनी मला लगेच आत पाठव म्हणून सांगितलं. आत जाताना मी तिला म्हटलो की नाटकाचा शेवटचा अंक बघायचा असेल तर ये आत. तिला पण उत्सुकता होतीच, म्हणून ती माझ्याबरोबर आत आली. काळे गोरे आत बसलेच होते. आत जाताच काळ्यांनी समोरच्या खुर्चीकडे हात करीत बसायची खूण केली. नंतर संभाषणाची सूत्रे गोरेंनी हाती घेतली. दिनेश, मी सरांना सर्व विस्ताराने सांगितलं आहे. माझ्या आधीच्या ब्रीफिंगमध्ये काही गोष्टी निसटल्या होत्या, त्यामुळे त्यांना दहा टक्के मार्जिन कमी करण्यासाठी स्कोप आहे असं वाटलं, पण आता सर्व क्लिअर आहे आणि जी काही किंमत आहे ती रास्त आहे असं आम्हा दोघांचंही मत आहे. मी मनातल्या मनात गोऱ्यांना दाद दिली. त्यांचे फेस सेव्हिंग टेक्निक सर्वोत्तम होते. स्वतःकडे थोडा कमीपणा घेत त्यांनी काळेंचा इगो जपत मीच जणू काही किंमत वाढवून मागत आहे असं चित्र उभं केलं होतं. आता उगीच ताणून धरण्यात काही अर्थ नव्हता, म्हणून मीच म्हणालो, ठीक आहे, माझी काही हरकत नाही. मग हे कॉन्ट्रॅक्ट रिन्यू झाले आहे असं मी समजू का? अर्थात. माझ्यासमोर सह्या करत काळे म्हणाले, दिनेश, सकाळी मी जरा जास्तच बोललो त्याबद्दल. ते पुढे काही बोलायच्या आत मी त्यांचं वाक्य अर्ध्यातच थांबवीत, जाऊ द्या सर, कामाच्या भरात असं होतच असतं असं म्हणालो. शिवाय इतक्या सिनियर माणसाने एवढं बोलावं हे पण माझ्यासाठी खूपच होतं. इतर वेळी मी इतकी बोलणी खातो की तुलनेने हे आरतुरच होते. म्हटलं आपली झापली मूठ बरी. मी, स्वरा आणि गोरे बाहेर येताच गोरेंनी फाईल स्वराकडे दिली आणि ऑर्डर कॉपी तीन दिवसात दिनेशकडे दे असे सांगून ते त्यांच्या केबिनकडे जाऊ लागले. नंतर अचानक त्यांना काहीतरी आठवले आणि ते परत मागे वळून माझ्याकडे आले. तेव्हा मी स्वराकडून माझी बॅग घेत होतो. अरे दिनेश, मला एक गोष्ट कळली नाही. तू जर कॉन्ट्रॅक्ट टर्मिनेशन लेटर साहेबांना दिलं होतं तर नवीन मटेरियल पुण्याहून का बोलवलं? कारण तू रागाव मी गोंजारतो हे ट्रेनिंग माझं पण झालं आहे, मी त्यांच्या नजरेला नजर देत म्हणालो.
ही होती मात ही कथा. आपणास कथा कशी वाटली हे कॉमेंट करून जरूर कळवा. इतर कादंबऱ्या वाचण्यासाठी ओवीराज चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. कृपया ओवीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमंडळींबरोबर शेअर करा. धन्यवाद.